या ठिकाणी एका अत्यंत ज्वलंत आणि गंभीर असा सामाजिक जो प्रश्न आहे तो म्हणजे बालविवाह. हा बालविवाह याचं निर्मूलन हे होणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही जे आता टीनएजर्स आहात किंवा जे आता तुम्ही भविष्यामध्ये नागरिक होणार आहात, तर तुम्हाला या बालविवाहाचे काही फायदे, काही तोटे, फायदे तर म्हणता येणारच नाही पण तोटे आहेत, त्याच्या काही सामाजिक आपले दुष्परिणाम आहेत, याची माहिती या ठिकाणी या कार्यक्रमाअंतर्गत तुम्हाला दिली जाणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या विद्यालयाच्या प्राचार्या सौ चव्हाण मॅडम, आपले वरणगाव ग्रामीण रुग्णालयाच्या मॅडम सौ डॉक्टर सौ तळेले मॅडम, त्यानंतर आपले पर्यवेक्षक कोळंबे सर, आशिष सर, सर्व शिक्षक शिक्षक कर्मचारी वृंद, आपले पत्रकार मित्र पासपोर्ट दादा आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, हा जो ज्वलंत विषय आहे की बालविवाह, आजही समाजामध्ये असे अनेक जाती आहेत की त्या जातीमध्ये मुलांचे मुलींचे बालविवाह हे अत्यंत कमी वयामध्ये केले जातात आणि ते बालविवाह करून ज्या सामाजिक आपल्याला समस्यांना तोंड द्यावं लागतं ते आज आपल्याला लक्षात येत नाही. पण जो व्यक्ती, जो मुलगा, जी मुलगी ज्याचा बालविवाह होतो त्याला अनंत अडचणींना तोंड द्यावं लागतं आणि बालविवाहामुळे बालकांचे जे सर्व अधिकार आहेत त्याचं हनन होतं, म्हणजे ते नष्ट होतात. बाल बाल्यावस्था त्यांची काय होते, चिरडली जाते. बाल बालपणामध्ये जे आनंद आहे, जे खेळाचं सुख आहे, हे सर्व हिरावून घेतलं जातं आणि त्यांचे जे सर्व अधिकार हक्क आहेत त्यांचं दमन केलं जातं, त्यांना दाबले जातात आणि विकासाचा अधिकार असेल किंवा समाजामध्ये सहभागाचा अधिकार असेल हा सुद्धा त्यांचा हिरावून घेतला जातो. बालविवाहामुळे माता मृत्यूचं प्रमाणही खूप मोठ्या प्रमाणात वाढते, बालमृत्यू होतो, कुपोषण होतं, अनेक सांगता ये येतील अनेक समस्या सांगता येतील एवढ्या समस्या या बालविवाहामुळे निर्माण होतात. तर याचं तुम्हाला योग्य रीतीने आणि वैद्यकीय भाषेमध्ये माहिती देण्यासाठी डॉक्टर तळेले मॅडम आज आपल्याकडे उपस्थित आहेत.
महात्मा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय वरणगाव यांच्या द्वारा द्वारा आयोजित बालविवाह निर्मूलन समुपदेशन सन दोन हजार चोवीस पंचवीस या कार्यक्रमाअंतर्गत ज्या आपल्या वरणगाव ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर सौ तळेले मॅडम आपल्या कनिष्ठ महाविद्यालयात हजर झालेल्या आहेत, त्यांचं मी शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो. तसेच आपल्या प्राचार्य मॅडम यांचे सुद्धा मी हार्दिक सुमनांनी स्वागत करतो. तसेच Kolambe sir, Bhangale madam, Patil madam, Kiran Jadhav sir, Halde sir, More sir, A N M Wankhede sir व भंगाळे सर, तसेच माझे पत्रकार बंधू सुनील पासपोदादा, तसेच माझे विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थिनी मित्रांनो, तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांचे मी शिक्षक सर्वांतर्फे, शाळेतर्फे सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो व पुढील कार्यक्रमास डॉक्टर सौ तळेले मॅडम यांना समुपदेशासाठी दोन मार्ग तुमच्याशी हितगुज साधण्यासाठी मी पाचारण करतो व त्यांना विनंती करतो की आपण आपले दोन शब्द आमच्या विद्यार्थी मित्रांना समजावावेत असे मी त्यांना विनंती करतो.
प्राचार्य चव्हाण मॅडम, कोळंबे सर आणि इतर शिक्षकवृंद उपस्थित आहे. आज तुमच्यासाठी एक म्हणजे ज्वलंत विषय घेऊन अतिशय महत्त्वाचा बालविवाह निर्मूलन हा विषय आपल्याला मांडण्याची गरज पडते आहे, कारण अजूनही आपण स्वातंत्र्यानंतर आता एवढी वर्ष झाली आपल्याला, पंच्याहत्तर वर्ष झाली, पण तरीही आपल्या देशामध्ये आपल्याला बालविवाह बघायला मिळतातच आहे. शिक्षणाचा स्तर सुधारला आहे, शिक्षण व्यवस्था सुधारली आहे, तरी पण बालविवाह बघायला मिळतातच. हे बालविवाह निर्मूलन करणं काळाची, समाजाची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे. यामध्ये आता तुम्ही जे आहेत विद्यार्थी नववी दहावीचे किंवा जे टीनेजर विद्यार्थी आहेत किंवा जे कॉलेजमध्ये आता विद्यार्थी, हे देशाचं भविष्य आहे. ह्या मोठ्या लोकांना समजावून उपयोग नाहीये, कारण त्यांना समजावून आपण इतकं सांगितलं पण तरी त्यांनी सुधारणा केली नाही. म्हणून आता ही विषय येतोय की लहान मुलांना समजावून सांगावं लागतंय, तुम्हाला समजावून सांगायचं सांगावं लागतंय की बालविवाह का चांगला नाहीये. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बालविवाह चांगला नाहीये. तुम्ही आपण बघतो आसपासच्या आपल्या बहीण मैत्रिणी असतात, आपले मित्र असतात, आपल्या बहिणी असतात, त्यांचे विवाह बालवयात होत असतात. मग याला आपण प्रतिबंध घालता घालवा घालावा म्हणून आपण ही माहिती आता तुमच्यापर्यंत पोहोचवतो, जेणेकरून तुम्ही काहीतरी त्याच्यात ऍक्शन घ्याल आणि तुम्ही हे रोखण्याचा प्रयत्न कराल, त्याला प्रतिबंध कराल. आता तुम्ही म्हणताय की नाही चांगला नाही, पण का नाही करायचा? आपल्या शासन म्हणजे सरकारने एक वय निर्धारित केलेलं आहे, मुलींसाठी अठरा वर्ष आणि मुलांसाठी एकवीस वर्ष. हे काहीतरी त्यांनी असंच मनाने ठरवलं असेल का? नाही, तर याला शास्त्रीय आधार आहे. अठरा वर्षांपर्यंत मुलींचे जे अवयव असतात ते पूर्ण विकसित झालेले नसतात. जी दहाव्या वर्षानंतर त्यांच्या जे प्रजनन संस्था असते मुलींमध्ये किंवा मुलांमध्ये ती विकसित होत असते. त्यांच्या गर्भाशयाचा आकार पूर्ण होतो, शरीरातले हार्मोन्सचा स्तर योग्य होतो. मुलांमध्ये तसंच असतं, मुलांमध्ये ही व्यवस्था यायला वीस ते एकवीस वर्ष लागतात. म्हणून आणि जर विवाह लवकर झाले तर विवाह झाले लव अठरा वर्षाच्या आत तर हे अवयव पूर्ण विकसित झालेले नसतात. आणि मग विवाहानंतर तर सगळ्यांना म्हणजे आई वडील असो काही असो, प्रजनन म्हणजे क्षमता वाढवण्यासाठी किंवा हे करण्यासाठी मूलबाळ हवंच असतं. मग अशा जर कमी अल्पवयात जर मुलींचे लग्न झाले तर त्या मुलींवर एक त्यांचे अवयव विकसित नसतात, त्यांचं स्वतःचं पोषण नीट झालेलं नसतं, परत समाजाची सासरची सगळी जबाबदारी असते. अशा स्थितीत जर त्या मा त्या मुलीला जर दिवस राहिले तर त्या दिवस राहिल्यावर त्या तिचंच पोषण मुळात चांगलं नाही, त्यामुळे ते होणाऱ्या बाळाचं पण पोषण चांगलं नसतं. ते बाळाचं पोषण झालं पोषण चांगलं न नसल्यामुळे जे म्हणजे शिशु मृत्यू दर असतो किंवा बालक मृत्यू दर असतो तो वाढतो. जे जन्मणारे बाळ असतात ते मुळातच कुपोष कुपोषित जन्माला येतात किंवा ती काही व्यंगात्मक असतात किंवा ती जन्माला आल्यानंतर काही दिवसातच किंवा काही वर्षातच मरतात. मग आपल्याला अशी हे जन्माला घालायची पिढी जन्माला घालायची का की जी कुपोषित असेल, अशी म्हणजे जी स्वतःच स्वतः पण सक्षम नसेल अशी पिढी जन्माला घालायची नाहीये. आपल्याला चांगली पिढी जन्माला घालायची आहे जी आरोग्यदृष्ट्या मानसिकदृष्ट्या सक्षम असेल. मरते कधी असं होतं असं होतं, हे असं मुलींच्या बाबतीत होऊ नये, त्यांचं बालपण हिरावून घेऊ नये म्हणून बाल बालविवाह होणं अपेक्षित नाहीये. शिक्षण सोडावं लागतं. मग सासू म्हणते, बाई किती शिकले, एवढी का कलेक्टरी मारा चालली का, त्यापेक्षा तू घरी स्वयंपाक कर, पोरांकडे मुलं जन्माला घाल, त्यांच्याकडे लक्ष दे. पण जर ती मुलगी शिकलेली असेल तर तिला तिच्या नवऱ्याला काहीतरी कामामध्ये हातभार लावता येईल. जर उद्या काही तिच्यावर संकट आलंच, नवरा दारुडा निघाला, नवरा नवऱ्याचा काही कारणास्तव मृत्यू झाला किंवा तो आजारी पडला, तर जर तिच्यावर घर चालवण्याची जबाबदारी आली तर जर तिचं शिक्षण पूर्ण झालेलं असेल ती काहीतरी छोटी मोठी नोकरी करून काहीतरी व्यवसाय करून तिचा आणि तिच्या कुटुंबाचा चरितार्थ चालवू शकते. पण जर तुम्ही बालवयातच तिचं लग्न केलेलं असेल तर तिला शिक्षणाची समज नसेल, तिला समाजात कसं वावरायची याची समज नसेल, तिला परिस परिस्थितीशी कसं लढावं हे तिला समजणार नाही. त्यामुळे ती मुलगी तिथेच हे म्हणजे गळून पडेल. आणि अशा वेळेस जर घरची परिस्थिती, आई वडिलांची माहेरची परिस्थिती चांगली असेल तर माहेरचे सांभाळतात, पण जर अशी मुलगी जिच्या घरी माहेरी पण चांगली स्थिती नाही आहे, सासरी पण चांगली स्थिती नाही, अशा मुलींचे त्या म्हणजे मृत्यूला पण आलिंगन द्यायला कमी करत नाही. याच्या बालविवाहाच्या अगेन्स्ट कायदा पण आहे. मुलीचं वय जर अठरा वर्षापेक्षा कमी असेल किंवा मुलाचं वय एकवीस वर्षापर्यंत कमी असेल आणि न जाण म्हणजे अशा मुलांचा जर विवाह होत असेल आणि त्याचं कोणी कळवलं, शास म्हणजे याला कळवलं, पोलिसांमध्ये कळवलं की इथे इथे असा विवाह चालू आहे आणि असं असं होतंय, मग त्या परिस्थितीत त्या कुटुंबाला एक लाख रुपयाचा दंड आणि दोन वर्षाची शिक्षा पण होऊ शकते. म्हणजे असं नाही हे मॅडम सांगतायत किंवा सर म्हणतायत म्हणून काय करायचं नाही. हा कायदा आहे, त्याला नियम आहे आणि हा मुलींचा सुरक्षणात्मक संरक्षणात्मक अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे. त्यामुळे मुलींनी लक्षात ठेवावं, जर आपला विवाह अठरा वर्षाच्या आत होत असेल, तो आपल्याला मान्य नसेल तर आधी आपल्या पालकांशी स्पष्ट बोला, आई वडिलांशी स्पष्ट बोला की मला हे या कारणास्तव करायचं नाही. तुम्ही सांगाल त्याच मुलाशी मी लग्न करेल, तुम्ही म्हणाल त्याप्रमाणेच वागेन, पण मला अठरा वर्षाच्या आत लग्न करायचं नाही. आणि तरी पण जर पालक ऐकत नसले तर तुम्ही पोलिसांचे संरक्षण घेऊ शकता आणि घ्यावं. तुम्ही चांगल्या गोष्टीसाठी घेताय, वाईट गोष्टीसाठी घेत नाहीये की. पण मी असं नाही म्हटलं की डायरेक्ट पोलिसांना सांगा, आधी आई वडिलांशी बोला. जे गोष्टी आहे ना आपण आई वडिलांशी किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीशी संवाद साधून ज्या सोडवता येतात ना, त्या टोकाची भूमिका सोडून टोकाची भूमिका घेऊन सोडवता येत नाही. तुम्ही म्हणा जाऊ दे मला लग्न नाही करायचं, आई वडील बळजबरी लावताय, मी फासावर लटकून जाते, मी काय जीव देते, मी नस कापून घेते, ह्या गोष्टीने उपयोग नाही बेटा, ह्या गोष्टीने काहीच फायदा होणार नाहीये. आपल्याला ह्या गोष्टी बदलवायच्या आहे की उद्या चालून जी पिढी निर्माण होईल त्यांनाच वाटलं पाहिजे, सगळ्या आई वडिलांना वाटलं पाहिजे की मी माझ्या मुलीचं लग्न किंवा मुलाचं लग्न अठरा आणि एकवीसच्या आधी करायला नको. त्यांची ही हे पिढीमध्ये आपल्याला समाजात बदल बदल घडवायचा आहे. आपल्याला फक्त स्वतःपुरता किंवा याच्या पर आपल्या मैत्रिणीपुरता बदल नाही, आपल्याला हा समाजासाठी बदल घडवायचा आहे. त्यामुळे जेवढा आपल्याकडनं शक्य आहे तेवढे आपण प्रयत्न करावे. शिक्षण आणि आई वडिलांना विश्वासात घेतलं ना तर आई वडील मान्य करतात.
तर या कार्यक्रमाअंतर्गत हा विषय आपल्या माध्यमिक शाळेपर्यंत येतो आहे, ही फार गंभीर बाब आहे. आणि हे सरकारने लक्षात घेतलेलं आहे की आता हे फक्त समाजाचंच काम नाही राहिलं, तर आपण आता आपले जे भावी पिढी आहे त्या भावी पिढीवरच आपण सोपवूया आणि सुदृढ परिपक्व असे नागरिक घडवूया. आणि त्या अंतर्गत आपल्या विद्यालयामध्ये बालविवाह निर्मूलन या विषयावर प्रबोधन करण्यासाठी आपल्या शाळेत उपस्थित झालेले आहेत डॉक्टर प्राजक्ता तळेले, आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक कोळंबे सर, शिक्षक, शिक्षकेतर वृंद, ज्येष्ठ शिक्षक आशिष चौधरी सर, पत्रकार श्री सुनील पाचपोळ दादा. डॉक्टरांनी आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्याकडे मार्गदर्शन करायची वेळ येते आहे, हे दुर्भाग्य आहे. मी बघता आहे आपल्या अभ्यासक्रमामध्ये, आपल्या क्रमिक पुस्तकांमध्ये ही सगळी माहिती आहे. सगळे सगळ्या प्रकारचे डायग्राम तुम्ही बघताय आणि ते कशासाठी आहेत तर समजून घेण्यासाठी. आपले शरीर काय आहे, आपल्या शरीराची वाढ कशी होते, आपला विकास कसा होतो आहे, हे सगळे टप्पे तुम्ही क्रमिक अभ्यासक्रमामध्ये अभ्यासलेले आहेत. पण या क्रमिक अभ्यासक्रमामध्ये आपण कुठेतरी मागे पडतो आहे. क्रमिक पुस्तकं जी आहेत त्याचं वाचन फार कमी होतं आहे असं दिसून आलेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारच्या मार्गदर्शनाची, अशा प्रकारचे बालविवाह किंवा होणारे समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार हे दिसून येत आहेत असं वाटतं. मी बारकाईने तुमचा जो अभ्यास आहे तो अभ्यासही जर व्यवस्थित केला तर मॅडमने ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. मॅडमने सांगितले की कुमारावस्थेत या किशोरावस्थेत ज्या काही बदल होत आहेत आपले ते तुम्हाला लक्षात येत आहेत. हे तुमचं उघडायचं वय आहे, खेळायचं वय आहे आणि या वयामध्ये अगदी मोकळ्या बोलल्या मॅडम तुमच्याशी की प्रेम प्रकरणं वगैरे हे साहजिकच आहे, काहीच हरकत नाहीये, पण ते मित्र म्हणून, मैत्रीण म्हणून. कारण या वयामध्ये मॅडमने सांगितल्याप्रमाणे तुमची शारीरिक वाढ किंवा विकास हा झालेला नसतो. तुमची जी शारीरिक वाढ विकास आहे त्यासोबतच तुमच्या मेंदूचा सुद्धा विकास होत असतो. विचारांची देवाणघेवाण होण्यासाठी जे काही वय पाहिजे असतं ते वय तुमचं या ठिकाणी नसतं आणि त्यामुळेच मग काहीतरी वेगळे प्रकार घडतात. मॅडमने सांगितलं की आत्महत्या हा काही म्हणजे हे सोल्युशन नाही आहे, उपाय नाही आहे. आणि हे या सर्व गोष्टी फार महत्त्वाच्या सांगितलेल्या लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नक्कीच तुमच्या भविष्यामध्ये कामात येतील. महत्त्वाचं सांगितलं मॅडमांनी की आई वडिलांना विश्वासात घ्या.
फार महत्त्वाचं आहे. आज तुमच्या आईवडिलांना म्हणा किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा विश्वासात घ्यायचं आहे आणि आपलं पुढचं जे काही लाईफ आहे, जीवन आहे, ते विकसित करायचं आहे. एवढंच सांगते आणि थांबते.